ओम श्री गणेशाय नमः. श्री देवे नमः. सूत सांगे शौनकाशी, मार्कंडेय सांगे शिष्याशी, मेधा ऋषी सुरथाशी, सांगता जाहला इतिहास. आ तेव्हा त्या असुरांचे सैन्य जाण, देवीने मारिले संपूर्ण. ऐसे सेनापतीने पाहुण चक्षुर्नामा धावला. आ क्रोधे उन्यासुर युद्ध करिता झाला धुरधर. देवीवर अपार शर वर्षता झाला समरांगणी. आ जैसा मेरू शिखरावरी आ मेघ तोय वृष्टी करी, तैसा वर्षला बाणधारी देवीवरी असुर तो. आ तयाचे ते बाण जाळ देवीने छेदिले सकळ. स्वयं बाण टाकोन तत्काळ घोडे सारथी मारिले. त्याच्या उच्च ध्वजा ते छेदून धनुष्य छेदिले सवेची जाण. सर्व गात्रे बाण मारून जर्जर केले तयाशी. आ तेव्हा चरणी धावला सुर क्रोधे घेऊन ढाल तलवार. सिंहाचे मस्तकी सत्वर ताडन करिता जाहला. आ तोची तीक्ष्ण खडग घेऊनी देवांचे सव्य बाहू लक्षोनी ताडिता झाला तत्क्षणी तो खडग फुटला हातीचा. आ मग रवी बिंबा सारिखे जाण शूल घेऊन दे दे दीप्यमान परमक्रोधयुक्त होऊन देवीवरी टाकिले. देवीने ही शूल सोडिले, त्याही असुर शूल खंडिले. आणि शतधा छिन्न भिन्न केले शरीर तया दैत्याचे. आ ऐसा चक्षुर पडली आरणी, आ मग चामर गजारूढ होनी क्रोधे धावला तै क्षणी शक्ती सोडित देवीवरी. तेव्हा देवीने हुंकारे सत्वर शक्ती धाडली मेदिनीवर. मग शूल घेऊन चामर देवीवरी टाकीतसे. आ देवीने आपल्या बाणे करुण शतधा शूल खंडिले जाण. मग सिंह तो देवी वाहन उड्डाण करिता जाहला. आ बैसोनी गजाचे कुंभान कुंभांतरी बाहू युद्ध करी केसरी. देवशत्रुशी महिवरी पाडिता झाला क्षणार्धे. आ दोघे बाहुयुद्ध करिता आ तो सिंह उडाला अवचित्ता. कर प्रहारी तत्वता चामर शिर छेदिले. मग शिला वृक्षे करुण देवीने मारिला उदग्र जान. दंत मुष्टीतल हाणून कराल तोही पाडिला. आ देवी होनी क्रोधायमान बाष्कल मारिला गदे करुण. आ भिंदीपाल बाण सोडून ताम्रांधक मारिले. आ सवेची टाकून या त्रिशूळ उग्रास्य उग्रवीर्य केवळ मारून टाकिले तत्काळ महानुही मारिला. आ देवी खडगे करुणी सत्वर छेदी बिडालाचे शिर. दुरंदर दुर्मुख महाक्रूर बाणे नेले यमालया. आ प्रकारे करुण सैन्य झाले असता क्षीण महिषासुर रेडा होऊन त्रासवी तसे गणाते. तेने तुंडपहारी करुण कित्येक विध्वंसिले गण. करोणे तीव्र खुरताडन कितेकाशी पाडिले. आ तेने लांगुले करुणी ताडिता गणमृत्यू पावले तत्वता. शृंगे करुणे विदारता गतप्राण जाहले. आ त्याच्या शरीर वेगे करुण कितेक पातले आ कितेक पावले मरण. तो गर्जना करिता दारुण मरण कित्येक पावले. आ ब्रह्मण करिता महिषासुर अनर्थ जाहला माघोर. कितेक गणाते सत्वर पाडिता झाला भूमीशी. आ त्यांच्या उच्च वासा वायू करुण कितीक झाले गत प्राण. ऐसा तो देवी गणा ते वधून सिंहावरी धाविनला. सिंहा ते मारावे म्हणोनी आ धावणे जातसे तै क्षणी. मग अंबिका तया लागुनी कोप करती जाहली. तोही महापराक्रमी असुर आ कोपे करुण या थोर. भूमी प्रती मारो निखुर विदारिता जाहला. आ मोठे मोठे उच्च पर्वत शृंगे करुणी विदारित. क्षणे उडवून या टाकीत गर्जना करीत भयंकर. आ त्याच्या वेग ब्रह्मणे करुण विदारिली पृथ्वी आपण. जेने लांगुल ताडणे जाण सागरातेही क्षोभविले. आ शृंग ब्रह्मणे करुणी सत्वर विदारिते सर्व जलधर. ज्याच्या श्वासा निले अपार पर्वत गेले आकाशी. आ ऐसा क्रोधे तीव्र जाहला आ मग देवीवरी धाविन्नला. तेव्हा वधावया दैत्याला कोपानिला चंडकीने. चंडिका पाशात टाकोनी आ बांधिती झाली तया लागुनी. तो हिरड्याचे रूप सोडोनी सिंह होता जाहला. आ इतक्यात छेदावे त्याचे शिर तो तो पुरुष झाला खडगधर. देवीने तो लक्ष्मी सत्वर बाण हाती घेतला. खडग चर्मा सहित छेदून पाडावे इतक्यात जाण. असुर महागज होऊन दिसता झाला देवी ते. आसुर शुंडदंडे करुण सिंहाशी आकर्षिता ते क्षणी. जगदंबा खडगा ते टाकोनी शुंडा दंड छेदित. इतक्यामध्ये तो असुर रेडा झाला सत्वर. पुन्हा त्रैलोक्य चराचर क्षोभविता जाहला. आ त्यानंतर क्रोध पाहुन जगन्माता करी मधुपान. दिसतसे अरुणलोचन हस्ती होय क्षण क्षणा. आ तेव्हा गर्जना करुणी असुर बलवीरे बलवीरे मधोन्मत्त निष्ठुर. शृंगे करुणी पर्वत थोर देवीवरी टाकीतसे. आ देवीने सोडोनी तीव्र बाण पर्वत थोर टाकिले फोडून. मग त्या सुरा लागे वचन देवी बोलती जाहली. मुडाक्षण मात्र गर्ज गर्ज मी जोवरी मधुप्रासी सहज. तुझ मारिता आधी तिज गर्जतील सर्वही. हा मेधा म्हणे सुरथाशी.
ऐशी देवी वधुनी त्याशी मग उड्डाण करुणी वेगेशी असुरावरी बैसली. त्याच्या कंठाचे ठाई जाण पादे केले आक्रमण. शुळे करुणे ताडन त्या ते करीती जाहली. ऐशा प्रेतो निशाचर देवीने पदे आक्रमिता सत्वर. निजमुखापासोनी बाहेर अर्धा निघता जाहला. अर्ध निघता अर्ध निघाला असता जाण युद्ध करे असुरापण. देवीने पराक्रमे करुण मोहे व्यापिले तयाशी. नंतर खडग घेऊनी सत्वर आ तत्काळ छेदले असुर शिर. महिषासुर तो पृथ्वीवर पडता झाला ते काळी. आ तेव्हा दैत्य सैन्य हाहाकार होता झाला अनर्थ थोर. उरले जे का सुरभार दाही दिशा पळाले. देव सैन्य जय जयकार वर्षा होतसे पुष्प निकर. अत्यंत हर्षा ते सुरवर पावते झाले ते काळी. तेव्हा महर्षी सहित सुरवर देवीशी सविते झाल्या पार. गंधर्वपती सुस्वर आगाते झाले ते समयी. आ देवता अप्सरांचे गण करीते झाले दिव्य नर्तन. या प्रकारे त्रैलोक्य जाण सुखी होते जाहले. असो हे महालक्ष्मीचे आख्यान आज जो करे श्रवण पठण त्याशी सर्व पुरुषार्थ जाण येणे करुणे साधती. आ श्लोक श्लोकाचा अर्थ सकळ राममुखे वदविला केवळ. सज्जने मिळोन या कुशल श्रवण केला पाहिजे. स्वशत्रुशी व्हावे दमण सर्व बाधांचे व्हावे प्रशमन. ऐसे म्हणे वाटता जाण हा अध्याय पहावा. इति श्री मार्कंडेय पुराणे आ सार्वनिके मन्वंतरे देवी भगवती महात्मे महिषासुरवध नाम तृतीयो अध्याय गूढः. श्री जगदंबार्पणमस्तु. शुभं भवतु. पुंडरीक वरदे हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ महाराज की जय.